प्रभू श्री राम मंदिर प्राण प्रतिष्ठापनेचा आनंदोत्सव देशभरात उत्साहात साजरा केला जात आहे. कागल विधानसभा मतदारसंघात देखील मंत्री मुश्रीफ यांनी जवळपास एक लाख कुटुंबातील नागरिकांना घरगुती श्री राम प्रसादाचे वाटप केले आहे. गडहिंग्लज शहरात देखील मोठा जल्लोष उद्या साजरा करण्यात येणार आहे. आज भीमनगर परिसरात देखील माजी नगरसेविका सौ रेश्मा कांबळे व अरुणभाई सय्यद व राष्ट्रवादी युवा काँग्रेसचे महेश सलवादे व राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्त्यांनी देखील आज घरोघरी जाऊन या प्रसादाचे वाटप केले. यावेळी परिसरातील नागरिक, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सोहळ्याची सविस्तर माहिती त्यांनी Kolhapur Liveशी बोलताना दिली.
ते वरती लागाले रे बरोबर, वरती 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 लागाले.
हे उठ.
मागे मागे.
अयोध्येमध्ये होणाऱ्या राम मंदिराच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठापनेच्या निमित्तानं आमचे नेते माननीय नामदार हसन मुश्रीफ साहेब यांनी या प्रसादाचं वितरण करण्यासाठी आम्हाला आदेश दिलेत. याच्यामध्ये लाडू, साखर, त्याचप्रमाणे कॅलेंडर आणि त्यांनी आजपर्यंत केलेल्या मंदिरांच्या जितक्या मंदिरांचा जीर्णोद्धार त्या मंदिरांचा एक पुस्तिका अशी तयार केलेली आहे. सर्वांना तोंड गोड करून प्रसादाचं वाटप करण्यासाठी आम्हाला मुश्रीफ साहेबांनी आदेश दिलेला आहे. आम्ही आमच्या प्रभागात ह्या प्रसादाचं सर्व आमचे कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी मिळून प्रसादाचं वाटप करत आहोत.
आमच्या भीमनगरमध्ये आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते हरुणभाई सय्यद व आमच्या नगरसेविका रेश्माताई कांबळे तसेच आमच्या सर्व मंडळाचे युवक पदाधिकारी यांच्या माध्यमातून व मुश्रीफ साहेबांच्या सूचनेनुसार आणि मुश्रीफ साहेब साहेबांच्या फाउंडेशन मार्फत आज आम्ही प्रसादाचं वाटप, म्हणजे जे आता अयोध्येत श्री रामललाचं प्रतिष्ठापना जे व्हायचं आहे त्या निमित्तानं सर्वांना अर्धा किलो साखरेचं वाटप उद्याच्या दिवशी सर्वांनी गोडधोड काहीतरी करावं या निमित्तानं मुश्रीफ साहेबांनी ते दिलेलं आहे. तसेच प्रसादाचे चार लाडू व मुश्रीफ साहेबांनी ह्या कागल मतदारसंघात जे सातशे देऊळ बांधलेले आहेत हे एक सर्व धर्म समभावाचा जो मेसेज मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून दिलेला आहे त्या पुस्तक त्या मंदिराचे पुस्तक सुद्धा ह्या ह्याच्यात दिलेलं आहे. वास्तविक परवा दिवशीपासून आम्ही आमच्या प्रभागात हे वाटप चालू केलं आहे आणि त्यावेळी आम्ही वाटप करताना आम्हाला तिथे आमचे इरफान शेख असतील, इक्बाल संधी असतील, तसेच अनिल नेजी ह्या युवकांनी आम्हाला सहकार्य केले, त्यांचे मी आभार मानतो व आमच्या भीमनगरमधील सर्व युवकांचे मी आभार मानतो. व उद्याच्या जे प्राण प्रतिष्ठा होणार आहे त्याला सर्व लोकांनी भक्तिभावाने श्रद्धेने त्या कार्यक्रमात सर्वांनी सहभागी व्हावे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे असे मी आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.